नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. बऱ्याचदा लहान बाळ अचानकच जोरजोरात रडायला लागतं. नवख्या आईबाबांना बाळ अचानकच का रडत आहे हे समजतही नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान बाळ काय लक्षणं दाखवत आहे आणि त्यावरून बाळाचं रडण्याचं काय कारण असू शकतो, बाळाला काय त्रास होत आहे याबद्दलची सविस्तर माहिती पाहूया. त्यासोबतच बाळाला जर त्रास नसेल आणि इतर कुठली गोष्ट आहे का हे कशावरून ओळखता येईल याबद्दलही व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. बाळ बोलू शकत नाही, काय त्रास आहे हे त्यांना सांगता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये लहान मूल काय लक्षणं दाखवतं त्यावर त्याला काय त्रास होत आहे याचा अनुमान करावं लागतं. बाळाच्या हालचाली, त्याचे डोळे, एखाद्या अवयवाला हात लावण्याची त्याची ब-, लावल्यास त्याची बदलणारी रडण्याची पट्टी, सतत एकाच जागी जाणारा त्याचा हात यावरून आपण अनुमान लावू शकतो. डोकेदुखी. डोकेदुखी असेल तर बाळाचं डोकं जास्त हलवत राहतं, रात्री जोरात रडत उठतं, बाळाला शांत झोप येत नाही. अशा वेळी बाळ बऱ्याचदा डोक्याला हात लावून खाजवण्याचा, केस ओढण्याचा प्रयत्न करतं. बाळ जर अशी लक्षणे दाखवत असेल तर लक्षात घ्या की बाळाचं डोकं दुखत आहे. कानाची वेदना. दोन्ही हाताने बाळ वारंवार कानाला स्पर्श करत राहतं, कान ओढतं, डोकं हलवत राहतं आणि झोप शांत येत नाही. बऱ्याचदा बाळ कानामध्ये बोट घालून ओढण्याचा, कान खाजवण्याचा प्रयत्न करतं. लहान मुलांना सर्दी जास्त झाली असेल तर अशा वेळी कानाची वेदना दिसून येते. त्यासोबतच दात येतानाही बाळाचे कान दुखू शकतात. तोंडाचे आजार. बाळ जास्त प्रमाणात लाळ गाळतं, दूध पिण्याकडे ओढा नसतो, पिलेलं दूध बाहेर टाकतं, घसा, हिरड्या जास्त लाल दिसतात, तोंड जास्त गरम आणि सतत लाळ गळलेलं दिसून येतं. तोंडामध्ये उष्णतेचे फोड, गरे, हिरड्या सुजणं असेही त्रास दिसून येतात. घशाची वेदना. पिलेलं दूध बाळ बाहेर काढून टाकतं, बाळाचं अंग किंचित गरम लागतं, बाळ ग्लानीमध्ये राहतं, घसा सुजलेला लालसर दिसतो, म्हणजे बाळाला घशाची वेदना आहे हे लक्षात घ्या. घशाच्या वेदनेमुळे बाळ स्तनपानही घेत नाही आणि सतत रडत राहतं. ताप येण्याआधी बाळामध्ये साधारण पुढील लक्षणे दिसतात. बाळ अंग मोडून झोपतं, वारंवार जांभळ्या देतं, खोकला येतो, त्याच्या अंगावर किंचित गरमपणा लागतो, पाय थंड पडतात, शरीराचा रंग किंचित पांढरट होतो, डोळे लालसर दिसतात. बऱ्याचदा बाळ ताप आहे हे थर्मामीटर लावल्यानंतरच आपल्याला कळतं, परंतु या लक्षणांवरून मुलांना ताप येणं आहे आणि बाळाला हे आपल्याला लक्षात येईल. बाळाची तापामध्ये कशी काळजी घ्यावी याबद्दलही व्हिडिओ चॅनलवरती पाहू शकता. जुलाब होण्यापूर्वी बाळाचा चेहरा मलून अस्वस्थ दिसतो, त्याला कशातही उत्साह वाटत नाही. बाळ कणवू लागतं, पोटातून जास्त गॅसेस सुटतात. लहान मुलांना पोटदुखीचा किंवा पोट जड असल्याचा भास होतो, पोट गरम झाल्याची भावना येते. अशा वेळी लहान मुलं जास्त आहारामध्ये रुची दाखवत नाहीत किंवा मुलांना मळमळही दिसून येते. पोटाला तराटे देऊन बाळ सतत रडतं.
पोटदुखी. बाळ व्यवस्थित आहार, स्तनपान घेत नाही, बाळ उताणं झोपून राहतं, वारंवार रडतं, त्याला थंडी वाजते, चेहऱ्यावरती घाम फुटतो आणि बाळ पोटाला तराटे देऊन सतत रडतं, म्हणजे बाळाचं पोट दुखत आहे हे लक्षात घ्या. उलटी. उलटी येण्यापूर्वी लहान मुलं काही कारण नसताना जास्त ढेकर देतात. बाळाला जास्त झोप येते, सतत जांभळ्या येतात. अशा वेळी लहान मुलं आहारामध्ये रुची दाखवत नाहीत किंवा घेतलेला आहार सतत ढेकर काढून बाहेर टाकतात किंवा त्यांना मळमळ सतत होत राहते. बाळाच्या अंगाला खाज येत असेल तर ते वारंवार अंग हलवतात, चोळत राहतात आणि रडतात. अशा वेळी त्वचेवरील लालसरपणा, पुरळ आलेलेही आपल्याला दिसून येतात. अनेक आजारांची लक्षणे अशाप्रमाणे आहेत. या आधारे या आधारे बाळाला होणाऱ्या त्रासाचा अंदाज आपल्याला लावता येऊ शकतो. बाळ अचानक रडत असेल तर लहान मुलांना काहीतरी टोचत असल्याची किंवा काही चावत असल्याची शक्यताही असते. अशा वेळी बाळाचे पूर्ण कपडे काढून शरीरावरती काही टोचणारी किंवा चावणारी वस्तू आहे का हे पहा. बाळाला जर काही टोचत असेल किंवा चावत असेल तर शरीरावर लालसरपणा, पुरळ किंवा रॅश दिसून येतात. त्रास कमी होण्यासाठी थंड पाण्याने पुसून घ्या किंवा आवश्यकता असेल तर क्रीम लावा. बाळाला सतत आईच्या किंवा आपल्या ओळखीतील वस्तू, व्यक्तींच्या जवळ राहण्याची सवय असते. जेव्हा बाळाला त्याची आई किंवा जवळची व्यक्ती खूप वेळासाठी दिसत नाही त्यावेळी लहान मुलं अचानक रडू लागतात. कधीकधी लहान मुलांना खूप असुरक्षित, अस्वस्थ वाटतं, त्यावेळीही बाळ अचानक जास्त रडतं. अशा वेळी बाळाला कुशीत घ्या, त्याच्याशी गप्पा मारा, वेळ घालवा, म्हणजे बाळाला सुरक्षित आणि शांत वाटेल. बाळ एकाच ठिकाणी बऱ्याच वेळासाठी ठेवलं असेल, बाळाशी कोणी बोलत नसेल, बाळाला कोणी दिसत नसेल तरी देखील लहान मुलांना अस्वस्थ, असुरक्षित वाटतं. अशा वेळी मुलं विनाकारण आणि खूप रडतात. बाळाला ज्या अंथरुणावरती टाकलं आहे ते अंथरूण जर टोचत असेल, मऊ, सरळ, एकसारखे नसेल किंवा अंथरुणामध्ये घडी असेल तर बाळाला अस्वस्थता वाटते, टोचते आणि व्यवस्थित झोपताही येत नाही, त्यामुळे बाळ रडू लागतं. बाळाचं अंथरूण एकसारखं मऊ आणि बाळाला जमीन रुतणार नाही अशा पद्धतीचं असणं खूप गरजेचं असतं. लहान मुलांना एखाद्या जागेची, व्यक्तीची, वस्तूंची खूप सवय झालेली असते. लहान बाळ झालेला बदल लवकर स्वीकारू शकत नाही. त्यामुळे जर लहान मुलांना जागेमध्ये बदल झाला, त्यांची जवळची व्यक्ती सोबत नसेल किंवा बाळाला जी वस्तू खूप आवडते ती त्याच्यासोबत नसेल, अशा वेळी देखील लहान मुलं रडू लागतात. बाळाची शारीरिक हालचालींवरून बाळाला काय त्रास आहे हे आपण ओळखू शकतो. त्यासोबतच आता पाहिलेली काही कारणे आहेत का त्यामुळे बाळ रडू शकतं. बाळ जर अचानक रडत असेल तर यातील काही कारण आहे का ते शोधा आणि त्यावरती उपाय करा, म्हणजे बाळ लवकर शांत होईल.
आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.